नमस्कार. बीडच्या जेलमध्ये पोलीस आणि डॉक्टरांची धावपळ सुरू झाली. तर घडलं नेमकं असं, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा बीड मध्यवर्ती कारागृहात आहे. सीआयडीनं त्याच्या विरोधात सबळ पुरावे दाखल केलेत, त्यामुळे तो गेल्या काही दिवसांपासून जेलमध्येच आहे. आपला या प्रकरणात काहीच संबंध नसल्याचा कांगावा करत त्यानं कोर्टात सुद्धा धाव घेतली, मात्र त्याला काही जामीन मिळत नाहीये. वाल्मिकची जेलवारी वाढतच चालली आहे. जेलमध्ये गेल्यापासून कराडच्या प्रकृतीच्या तक्रारी देखील वाढल्यात. दरम्यान वाल्मिकला तुरुंगातच पॅनिक अटॅक आलाय. वाल्मिक कराडला दुपारच्या वेळी अस्वस्थ वाटू लागलं. तो जोरजोरात ओरडू लागला. त्याची प्रकृती अचानक बिघडली. वाल्मिक कराड याची प्रकृती बिघडल्यानंतर तुरुंग प्रशासनाने तातडीनं डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांची फौज देखील तुरुंगात दाखल झाली. त्यांनी कराडची तपासणी केली असता त्याला पॅनिक अटॅक आल्याचं समोर आलं. जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याची तपासणी केली. त्याला रक्त तपासणी करण्याचा सल्ला देखील देण्यात आला. त्याचा रक्त नमुना अहवाल आल्यानंतर त्याच्यावर पुढील उपचार करण्यात येणार आहे. वाल्मिक कराडला श्वास घेण्यातही अडचण देखील होते. टेन्शनमुळे जेलमध्ये झोप लागत नसल्याचं वाल्मिकचं म्हणणं आहे. खरं तर वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी आहे. वाल्मिक कराड यानेच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याचा सीआयडीचा आरोप आहे. या प्रकरणाचा तपास पूर्ण करून सीआयडीनं कोर्टात चार्जशीट देखील फाईल केली आहे. यामध्ये सीआयडीनं कराड आणि इतर आरोपींच्या विरोधात अनेक पुरावे देखील सादर केलेत. त्यामुळे कराडच्या अडचणी वाढल्यात. या प्रकरणी सध्या कोर्टात सुनावणी देखील सुरू आहे. कराडच्या वकिलांनी मधल्या काळात जामिनासाठी देखील अर्ज केला होता, पण त्याला दिलासा मिळालेला नाहीये. आरोपी कराड हा तुरुंगात गेल्यापासून त्याच्या प्रकृतीच्या तक्रारी सातत्याने वाढत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे वाल्मिक कराड बाहेर येण्यासाठी आरोग्याचा मुद्दा पुढे करत आहे का? हा पॅनिक अटॅक हा देखील त्याचाच भाग आहे का, असा सवाल देखील आता उपस्थित केला जातोय.